नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर शहराच्या राजकारणात हालचालींना वेग आला असून प्रभाग क्रमांक 22मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठे बळ मिळाले आहे. माजी नगरसेविका वैशाली प्रमोद दानी आणि संजीवनी संजय हंडोरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात जाहीर प्रवेश करत आगामी निवडणुकीसाठी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. विकासासाठी धगधगणारी मशाल जनकल्याणासाठी पुन्हा पेटणार, अशा शब्दांत त्यांनी आपली भावना व्यक्त करत नागरिकांच्या आशीर्वादाची अपेक्षा व्यक्त केली. प्रभागातील मूलभूत प्रश्न, पायाभूत सुविधा, पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य आणि महिलांच्या प्रश्नांवर ठोसपणे काम करण्याचा निर्धार यावेळी त्यांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक 22 हा नाशिक महापालिकेतील महत्त्वाचा प्रभाग मानला जातो. या ठिकाणी विकास कामांसोबतच नागरी सुविधांबाबत नागरिकांकडून सातत्याने तक्रारी होत असतात. या पार्श्वभूमीवर अनुभवसंपन्न नेतृत्वाची गरज असून माजी नगरसेविकांचा प्रवेश हा शिवसेना ठाकरे गटासाठी महत्त्वाचा मानला जात आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी प्रवेशाचे स्वागत करत आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक 22मध्ये मशाल चिन्ह अधिक ताकदीने घराघरात पोहोचवण्याचा संकल्प केला. आता फक्त नागरिकांचा आशीर्वाद आणि दमदार साथ हवी, असे आवाहन देखील करण्यात आले. या प्रवेशामुळे प्रभाग क्रमांक 22मधील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता असून नाशिक महानगरपालिका निवडणूक 2026मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अधिक आक्रमकपणे मैदानात उतरणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता जिजाऊ यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आज प्रभाग 22 या भागाच्या माझा जो प्रवेश सोहळा आहे, त्यास उपस्थित असलेल्या सर्व आदरणीय मान्यवर, तसेच उपस्थित असलेले माझे सर्व बंधू आणि माझ्या प्रिय माता भगिनी, आज हा प्रवास सोहळा होत आहे. प्रवास सोहळा याच्यासाठी म्हणते की मी माझ्या जीवनामध्ये राजकारण न करता समाजकारणाला झोकून दिलेलं आहे. माझा मागचा जो प्रवास होता राजकारणाचा, त्यामध्ये मला जो जो अनुभव आलाय, त्या अनुभवाला पुढे नेऊन मी जेव्हापासून निवडणूक लागू झाली तेव्हापासून प्रभागात फिरते आणि फिरता फिरता मला असं जाणवलं दादा की तिथे असलेले जे लोक असतील, महिला असतील, माझे बंधू असतील, यांनी त्यांचं मत व्यक्त केलं, त्यांनी बोलून दाखवलं की ताई, हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि शिवसेना कोणती आणि शिवसैनिक कोणते हे त्यांनी मला चांगलं समजून सांगितलं. इतकंच नाही तर इथे आमचा जो परिसर आहे 22, तिथे देवळाली गाव जो आहे तिथे सर्वप्रथम जी शाखा ओपन झाली ती आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली आणि त्या स्मृतीस अभिवादन जर करायचं असेल तर हा 22 नंबर जो आहे प्रभागाचा तो खूप मोठा आहे. मी जेव्हा अभ्यास केला तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की तिथे असलेले नगरसेवक माझे बंधू केशव तात्या, योगेश भाऊ गाडेकर आणि माझ्या भगिनी या कोठुळे ताई या तिथून हलल्या नाही आणि हंडोरे ताईंनी खूप काम केलं, त्या तिथून हलल्या नाही. त्यांना अनेक काही गोष्टींचं आमिष दाखवलं गेलं, परंतु ते अगदी जीवाभावाने तिथेच राहिल्या. याचा अर्थ असा होतो की खरे शिवसैनिक तिथेच आहेत आणि खरे काम करणारेही तिथेच आहेत. पण मला जनमानसातून आवाज आला की ताई, लढ तर तू लढ आणि लढ तर ह्या पक्षातूनच लढ, कारण इथे खरं तुला तुझं भविष्य आहे आणि आमचंही भविष्य तिथेच आहे, ते आमचं काम तुझ्या माध्यमातून होणार आहे. म्हणून मी हा निर्णय घेतलाय की आपण जर जायचं असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या या उबाठा गटामध्ये आज सगळे बघतोय आपण बाहेर काय परिस्थिती आहे, सगळे कुठे धावताय, कुठे पळताय, कोण कोणाला हात देत आहे, गाडी कुठे चालली आहे, बरंच काही बघतोय आपण. परंतु आपण जनमताचा जो आवाज असतो, जनमताचा जो विश्वास असतो, जनमताचा जो ध्यास असतो तो ओळखावा आणि पुढे जावं आणि त्यांचं काम करावं, म्हणजे ते खुश होतील. आणि आपण हे लोकांसाठी आलेलो आहोत, लोकांसाठी निवडून यायचं आहे, लोकांसाठी काम करायचं आहे, म्हणून लोकांमधूनच आलेला हा प्रतिनिधी असावा असं माझं मनोधैर्य आहे. म्हणून मी हा आजचा इथे प्रवेश करीत आहे. तरी मी अशी विनंती करते की माझ्या या सर्व भगिनी असतील, माझे बंधू असतील, माझे सर्व कार्यकर्ते असतील, हे तन मन धनाने इथे काम करणार आहे आणि तुम्हाला येणाऱ्या 16 तारखेला हा विजयाचा मशाल जल्लोष तुम्हाला ऐकायला मिळेल अशी मी सर्वांच्या वतीने ग्वाही देते, थांबते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
प्रवेशावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. News 24 Maharashtra, Nashik.